कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान करताना मतदारांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. यावेळी प्रत्येक मतदारास चार मते देण्याचा अधिकार असणार आहे. संबंधित प्रभागात एकूण चार जागा असून प्रभाग क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, प्रभाग क्रमांक ब सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक क सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक ड सर्वसाधारण. या चारही जागांवरील उमेदवारांची यादी दोन मतदान यंत्रांवर उपलब्ध असणार आहे. उमेदवारांची संख्या अधिक असल्यास तीन किंवा चार मतदान यंत्रांचा वापर होण्याचीही शक्यता आहे. महत्त्वाची बाब म्हणजे चारही जागांसाठी मतदान करणे अत्यावश्यक आहे. चारही कॅटेगरीतील उमेदवारांना मत दिल्याशिवाय मतदान पूर्ण मानले जाणार नाही. चारही बटणे दाबल्यानंतरच मतदान यंत्रातून बीप आवाज येईल. जर चारही मते दिली नाहीत तर मतदान अपुरे ठरेल. मतदारांना सोयीसाठी आणि गोंधळ टाळण्यासाठी उमेदवारांची नावे मतदान यंत्रावर चार वेगवेगळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर छापण्यात आली आहेत.